अगदी हॉटेलमध्ये जशा पद्धतीने पनीर मसाला बनवला जातो किंवा टेस्ट असते त्याच पद्धतीने इथे मी पनीर मसाला बनवलेला आहे. इथे मी पनीर परतताना अगदी व्यवस्थित परतलेलं आहे. इथे बघू शकता अजिबात तुटलेलं नाही. पनीर व्यवस्थित कसं परतावं यासाठीही मी व्हिडिओमध्ये टिप्स दिलेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एका प्लेटमध्ये 250 ग्रॅम इथे मी पनीर घेतलेले आहे आणि पनीर असं क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती मी काय केलेलं आहे, अर्धा छोटा चमचा हळद अशा पद्धतीने हातानेच पसरवलेली आहे. हाताने टाकली म्हणजे व्यवस्थित सर्व पनीरवरती टाकता येते. हळद टाकल्यानंतर आपल्याला याच्यावरती थोडीशी बेडगी लाल मिरची याच्यावरून टाकलेली आहे. साधारणतः एक छोटा चमचा इथे मी बेडगी लाल मिरचीही टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर पाव चमचा इथे मी गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाल्याने याला खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व जे मसाले आहेत ना ते आपल्याला पनीरला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. त्यासाठी अशा पद्धतीने हातानेच हलवायचं म्हणजे सर्व पनीरला मसाले चांगले कोट होतात. आता हे असंच आपण साईडला थोडा वेळ ठेवायचं आहे म्हणजे पनीरला छान अशी मसाल्यांची टेस्ट येते. इकडे मी काय केलेलं आहे, एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये छोटा एक चमचा इथे मी तेल ओतलेलं आहे. त्याच्यामध्येच इथे मी मसाला वेलची टाकलेली आहे एक, त्याच्यानंतर दालचिनी 3 तमालपत्र टाकलेली आहेत आणि 3 साधी वेलची टाकलेली आहे. इथे आता आपण हे जे खडे मसाले आहेत ते चांगले परतायचे आहेत. त्यासाठी गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, जास्त फुल किंवा मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची नाही. कमी गॅसवरती हे सर्व खडे मसाले परतले की इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत, तेही कढईमध्ये टाकलेले आहेत. आता कांदा भाजताना आपण काय करायचं आहे, गॅसची फ्लेम आहे ना ती मीडियमच ठेवायची आहे. जास्त कमी ठेवली तर कांदा भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. आता याच्यामध्येच मी 1 इंच आलं टाकलेलं आहे आणि 8 ते 9 लसूण पाकळ्या टाकलेले आहेत. त्याचबरोबर 8 ते 10 इथे काजूही टाकायचे आहेत. इथे थोडेसे काजू कमी होते, पण तुम्ही हे जे वाटण बनवणार आहे त्यावेळेस काय करा, 8 ते 10 काजू नक्की टाका. काजू टाकलं म्हणजे ह्या पनीर मसाल्याला रिचनेस येते, त्याच्यामुळे याच्यामध्ये नक्की काजू टाकायचे आहेत. आता हे सर्व साहित्य आपण मीडियम गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा गुलाबी झाला आणि मऊ झाला की याच्यामध्ये मी टोमॅटो टाकलेले आहेत. अगदी लाल टोमॅटो घ्यायचे आहेत. टोमॅटो लवकर परतवाय म्हणून इथे मी 2 चिमूट याच्यावरती मीठ टाकलेलं आहे. तर आपल्याला हे सर्व साहित्य मीडियम गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे कांदा आणि टोमॅटोचं वाटण आहे ना ते अगदी परफेक्ट आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता टोमॅटो आहे ना ते खूप जास्त मऊ झालेलं आहे आणि त्याच्यातला आंबटपणाही कमी होतो. सर्व साहित्य व्यवस्थित परतलेले आहेत. गॅस मी इथे बंद करून हे सर्व साहित्य थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. इकडं हे परतलेलं साहित्य थंड झालेलं आहे आणि ते बघू शकता मस्त असं आपलं हे साहित्य दिसत आहे. आता काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये परतून थंड झालेलं सर्व साहित्य इथे मी टाकलेलं आहे आणि आपल्याला छान अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही जी महत्त्वाची पेस्ट आहे ना तीच आपल्या पनीर मसाल्याला छान अशी टेस्ट आणणार आहे. आता हे सर्व साहित्य बारीक केलेलं आहे. एकदा पाणी न टाकता बारीक करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून पुन्हा एकदा हे बारीक करून घ्यायचं आहे. काय होतं, पाणी न टाकता वाटलं की त्याच्यामधले जे खडे मसाले आहेत ना ते बारीक होत नाहीत, म्हणून पाणी टाकून पुन्हा बारीक केलेलं आहे. म्हणजे खडे मसाले आहेत तेही व्यवस्थित बारीक होतात. आपली कांदा टोमॅटोची पेस्ट तयार आहे आणि ते आपण बघू शकता पनीरही चांगलं तयार झालेलं आहे. आता इकडे मी काय केलेलं आहे, एका गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे इथे मी तेल ओतलेलं आहे. इथे मी सर्वच भाजीला लागणारं तेलही एकदाच ओतलेलं आहे. आता तेल चांगलं कडक गरम झाल्यानंतर इथे जे आपण पनीरला मसाले लावलेले होते तेही पनीर याच्यामध्ये आपण परतून घ्यायचं आहे. तर हे पनीर परतताना आपण नेहमी लक्षात ठेवायचं आहे की पनीर कधीही परतताना मोठ्या गॅसवरती परतायचं आहे आणि अशा पद्धतीने या तेलामध्ये पसरवून थोडा वेळ ठेवायचा आहे आणि खालच्या साईडने व्यवस्थित शेकू द्यायचं आहे. 10 ते 20 सेकंद हे पनीर खालच्या साईडने शेकलं की पुन्हा एकदा आपल्याला हे पलटी याची करून घ्यायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित पनीर शेकलं जाईल. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी 10 ते 20 सेकंद खालच्या साईडने परतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्या बाजू बदलून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा 10 ते 20 सेकंद फुल गॅसवरती हे पनीर आहे ना ते व्यवस्थित परतलेलं आहे. आणि ते बघू शकता कढईला खाली पनीर अजिबात जास्त चिकटलेलंही नाही आणि परतताना पनीर अजिबात तुटलेलंही नाही. तर अशा पद्धतीनेच आपण नेहमी पनीर परतायचं आहे, म्हणजे अजिबात तुटत नाही आणि कढईलाही जास्त चिकटत नाही. आता हे परफेक्ट परतलेलं पनीर मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर इथे मी त्याच तेलामध्ये इथे टोमॅटो आणि कांद्याची जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती टाकलेली आहे. तुम्हाला हवं तर आणखी याला चांगली तरी हवी असेल तर याच्यामध्ये तेल वाढवू शकता आणि त्याच्यानंतर कांदा टोमॅटोची पेस्ट याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्याबरोबरच इथे मी थोडीशी धने पावडर, थोडीशी बेडगी लाल मिरची पावडर आणि गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला कमी गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता हे जे वाटण आहे ते अगदी छान परतणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण तर हे जर वाटण चांगलं परतलं गेलं तरच पनीर मसाल्याला छान अशी टेस्ट येणार आहे. त्यामुळे इथे मी काय करणार आहे, एक प्लेट याच्यावरती झाकून ठेवलेली आहे आणि कमी गॅसवरती हे वाटण चांगलं 10 मिनिटे परतून घेतलेलं आहे. आणि 10 मिनिटानंतर इथे बघू शकता या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आपण वाटणामध्ये थोडंसं पाणी ओतल्यामुळे हे जे वाटण आहे ना ते परतताना अजिबात खाली लागलेलं नाही. परफेक्ट असं हे वाटण परतल्यानंतर इथे आपल्याला आता जे आपण परतून घेतलेले पनीर आहेत ना ते याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित असं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी छान असं हे पनीर आणि मसाला दिसत आहे. या पनीरला हे जे वाटण आहे किंवा मसाले आहेत ना ते व्यवस्थित असे लावून घ्यायचं आहे आणि ते बघू शकता अगदी Tasty हे आपलं पनीर मसाला दिसत आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी ओतत आहे. तर मी इथे काय केलेलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्याच्यामध्ये आपण वाटण बनवलं होतं ना त्याच भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतून तेच पाणी याच्यामध्ये ओतलेलं आहे. सुरुवातीला थोडंच पाणी मिक्स केलेलं आहे आणि आता मी ह्याची कन्सिस्टन्सी पाहत आहे. तर मला जरा ही करी आहे ती जास्त घट्ट वाटत आहे, म्हणून मी काय केलेलं आहे आणखी गरम पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये ओतलेलं आहे. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच इथे मी चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीने हलवून घेत आहे आणि या करीची कन्सिस्टन्सी पाहत आहे. तर मला इथे ही करी आहे ती परफेक्ट वाटत आहे. त्याचबरोबर इथे हॉटेलमध्ये नेहमी काय करतात, पनीर मसाला बनवताना कसुरी मेथी टाकतात. इथे मी कसुरी मेथी 1 चमचा अशा पद्धतीने हाताने चुरगळून टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आहे तीही चिरून टाकलेली आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कमी गॅसवरती आपल्याला ही पनीर मसाला आहे ती 5 ते 10 मिनिटे चांगली उकळवून घ्यायची आहे. तर बघू शकता ही आपली पनीर मसाल्याची भाजी आहे ना ती अगदी Tasty दिसत आहे. 5 ते 10 मिनिटानंतर तर बघू शकता अगदी छान अशी ही आपली पनीर मसाल्याची रेडी तर झालेली आहे, तयार झालेली आहे. खूप टेम्पटिंग आणि Tasty दिसत आहे. ही पनीर मसाला आपण रोटी, चपाती किंवा भाताबरोबरही खाऊ शकतो. अगदी हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीने तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.